मौजे माळशिरस या ठिकाणी आपण पिरे या ठिकाणी आलो आहोत. येथील सामाजिक कार्यकर्ते व धनगर संघर्ष समितीचे नेते, त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील एक घटक पक्ष दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष शिंदे सर आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजच्या 256 माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण कशा पद्धतीने बघता?
आज ह्या माळशिरस विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या मते महाविकास आघाडीला मतदान सर्वांनी केलं पाहिजे. याचं कारण असं, पुण्यामध्ये जर आपण चहा प्यायला गेलं तर त्याला GST लागतो आहे. पुण्यामध्ये मोठ्या हॉटेलला जेवण करायला गेलं तर त्याला पण GST लागतो आहे. गाडी घ्यायची म्हणलं GST लागतो आहे. सोनं घ्यायचं म्हणलं तर GST लागतो आहे. GST शब्द आला ह्या मोदी सरकारच्या काळापासून. अगोदर GST नव्हतं. अगोदर टॅक्स स्वरूपात, इन्कम टॅक्स स्वरूपात होतं, पण आता GST म्हणजे 18% भरपूर GST स्वरूपात शासनाला कर जातो आहे आणि त्याचा काही योग्य वापर होत नाही, अनावश्यक पैसा खर्च होतो आहे. आणि हे जर सरकार पुन्हा आलं तर कधी न फिटणारं कर्ज आपल्या महाराष्ट्रावर बी होईल आणि देशावर बी होईल. आजपर्यंत लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ह्यांनी 1,500-1,500 रुपये वाटले. त्या 1,500-1,500 रुपयात ह्यांनी 500 रुपयाचा गॅस 1200ला केला. युरियाचं पोतं मला वाटतं आहे 5-6 पटीनं वाढलेलं आहे. सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत, डिझेल पेट्रोलच्या किमती वाढलेल्या आहेत, पण ते आता सध्या त्यांनी वाढवलं नाहीत, कारण ते लक्षात लोकांच्या येतं म्हणून वाढवलं नाहीत. ते सुद्धा वाढणार आहेत. म्हणजे असं जर किमती वाढत जर गेल्या महागाई स्वरूपात तर ह्या देशावर आणि ह्या राज्यावर ह्या सरकारने आणि हे मागील 10 वर्षाच्या कालावधीमध्ये जेवढं कर्ज केलं आहे त्याच्यात दुप्पट अजून करतील आणि कधीही न फिटणारं कर्ज आपल्या जर देशावर झालं तर देश विकावं लागेल, अर्थव्यवस्था धोक्यात येईल.
गॅस वाढला, सगळ्या गोष्टी. देश विकावा लागेल.
ह्यासाठी एक सुजाण नेता असा शरद पवार साहेब आहेत. देशाचे कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी खात्याला भरपूर शेतकऱ्यांना सवलत दिल्यात, कर्जमाफी केली. अशासारख्या नेत्याच्या पाठीमागं सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. आणि इथं मोहिते पाटील गटाचे नेते आदरणीय उत्तमराव जानकर हे उभं आहेत. त्यांना सर्वांनी धनगर समाज असू द्या, बहुजन समाज असू द्या, सगळ्यांनी मतदान उत्तमराव जानकरांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला केलं पाहिजे आणि त्यांना बहुसंख्य असं मताने विजय केलं पाहिजे.
पिरळे गावातून कसा प्रतिसाद मिळतो जानकर साहेबांना?
याचं पिरळे गावातून परिसर चांगला मिळतो आहे. पिरळे गावामध्ये काही अडचण नाही. जवळजवळ 90% मतदान हे महाविकास आघाडीला होणार आहे. मोहिते पाटील गट आणि जानकर गट एकत्र आल्यामुळे पिरळे गावामध्ये काहीच अडचण येणार नाही. येऊन जिल्हा परिषद गणामध्ये काय अडचण नाही, गटामध्ये काय अडचण नाही.
परंतु आता तुम्ही जे बोलला ते राज्य पातळीवरची घटना आहे, पण माळशिरस विधानसभेकडे आपण कसं बघता?
माळशिरस विधानसभेमध्ये जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये कार्यसम्राट दमदार आमदार हा शब्द रामभाऊ सातपुते यांना आत्ता वापरला जातो, पण उत्तमराव जानकर हे 2004 2003पासूनच त्यांना दमदार नेता समजलं जातं. 30-33 वर्षात संघर्ष या माणसाने टिकवला गेला मोहिते पाटलांच्या विरोधात आणि शेवटी मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र आले, कारण माळशिरस तालुक्याच्या एवं सोलापूर जिल्ह्याच्या अस्तित्वासाठी हे दोघांनी एकत्र आले, एकत्र निवडणुका लढवल्या आणि त्याची पोचपावती म्हणून धैर्यशील भैयासाहेब बहुमताने खासदार झाले. जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं जवळजवळ 2 खासदार, प्रणिती शिंदे आणि धैर्यशील भैयासाहेब हे खासदार केलं, त्यांनी पोचपावती दिली ना दोघांनी. आणि असं जिल्हा जर म्हणजे जिल्ह्यावर कंट्रोल, जिल्ह्यामध्ये एकच नेता ठेवायचा असेल, एक पुढारी, जिल्हा जर सुजलाम सुफलाम व्हायचा असेल, अधिकाऱ्यांनी जर कामं व्यवस्थित करून घ्यायची असेल अधिकाऱ्याकडून, तर मोहिते पाटलाचं वर्चस्व जिल्ह्यामध्ये पाहिजे.
आता जसं आपण सांगितलं की मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र आले, 30 ते 35 वर्षाच्या संघर्षाला पूर्णविराम मिळतोय, परंतु सांगोला विधानसभा असेल, पंढरपूर विधानसभा असेल, हे स्वतंत्र त्या ठिकाणी लढत आहेत. शेकाप असेल, इकडे काँग्रेस असेल, याकडे आपण कसं बघतो?
त्या पंढरपूर आणि सांगोल्या थोडंसं गणित चुकलेलं आहे. ते नेते मंडळींचा विश्वासघात तिथल्या लोकांनी केलेला आहे. पण तिथं बाबासाहेब देशमुख असतील, पंढरपूरमध्ये उमेदवार असेल, ह्या उमेदवाराला मोहिते पाटील 100% निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे.
तर आता पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्र प्रणिती शिंदे असतील, खासदार विशाल पाटील आहेत, हे प्रचार करतायत आणि एकीकडे अनिल सावंताचा प्रचार धैर्यशील भैया फिरत आहेत.
आता ते वरिष्ठ पातळीचा प्रश्न आहे, त्यावर मी काय बोलू शकणार नाही, कारण ते माझ्या कक्षेतला विषयच नाही, तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे. पण दलित पॅंथरचा जिल्हाध्यक्ष नात्यानं आणि धनगर समाज संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष नात्यानं आमच्या दोन्ही संघटना भाजपच्याच पुरस्कृत आहेत. पण मी त्या सोलापूर जिल्ह्यात एकमेव जिल्हाध्यक्ष नात्यानं मी महाविकास आघाडीचं काम करतो आहे. एवं मी मोहिते पाटलांचा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटलांचाच कार्यकर्ता राहणार, आज आहे, मागे आहे, पुढे बी असणार आहे. त्यामुळे पदं मिळाली काही, पण त्याचा वापर हा आपल्या महाविकास आघाडीसाठीच होणार आहे. आणि जिल्ह्यातील मी सगळ्यांची बैठक घेऊन एकच सांगितलं, आपल्याला महाविकास आघाडीला जे जे कार्यकर्ते असतील त्या त्या कार्यकर्त्यांना जसं खासदारकीच्या वेळेस झालं होतं तसंच आमदारकीलाही महाविकास आघाडीलाच मतदान करायचं.
धन्यवाद. माळशिरस विधानसभेची निवडणूक लागली, आपण पिरे गावचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहात. ज्या सोसायटीला मोहिते पाटील विरुद्ध जानकर अशी सोसायटीची निवडणूक झाली आणि आज उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्र लढत आहेत, आपण कसं बघता?
आम्ही असं बघतो, पूर्वीपासून काय 3 पिढ्या मोहिते पाटील आम्ही संबंध एक आहेत आमचा काय, आणि मोहिते पाटील जी जी सदस्य देईल ते आम्ही त्याला मतदान करू शकतो.
परंतु कालच्या निवडणुकीच्या वेळेस विरोधी गटाने सुद्धा सोसायटी विरोधात इलेक्शन लावलं, तर त्या वेळची संधी आणि आताचा संदर्भ कसा आहे?
मोहिते पाटील सांगाल तीच आम्ही पूर्व दिशा हो.